हॅलो.
हां, हॅलो, बोला.
हां, बोला ना. ॲक्च्युली माझ्या भावाची मुलगी बघायची आहे.
सांगा. भावासाठी, हां.
हां, तर ती आम्हाला सुतार समाजाचीच मुलगी पाहिजे.
कुठल्या समाजाची?
सुतार समाजाची.
सुतार, हां.
हां, दहावी शिकलेला आहे माझा भाऊ, जॉब करतो डॉमिनोजमध्ये.
हं, हं, हं.
स्वतःची रूम आहे
हं.
डोंबिवलीला.
हां.
आम्हाला साधी सिंपलच मुलगी पाहिजे असं.
बरोबर.
हां हां.
मग तुम्ही व्हिडिओ बघितलात माझे?
हो हो, व्हिडिओ बघितले तुम्ही.
किती दिवस बघताय?
मी आता दोन तीन दिवसापासून बघते.
हं, हं.
हां हां, तर म्हटलं बघूया तरी विचारून.
तुम्हाला कोणी सांगितलं की डायरेक्ट बघताय?
Direct direct.
बरं. आणि कुठला व्हिडिओ बघितलात?
तुम्ही मुलींचे तुम्ही सगळे बायोडाटा दाखवलेत बघा.
हं. फक्त मुलींचे बघितलात, मुलाचं नाही बघितलात?
त्यातले. हो हो, मु मुलांचे नाही बघितले, मुलींचे बघितले. कारण की मुलगी पाहिजे ना आम्हाला.
<chuckles> अहो, मुलांचं पण बघायला पाहिजे. मुलांचा एक बघितला तर तुमच्या लक्षात येईल मी कसं काय काम करतो ते.
ओके.
हां, ॲक्च्युअल कसं आहे माहिती ताई, जर कुठल्या विवाह केंद्रात तुम्ही गेला होतात का पहिलं?
हो हो. नाही, विवाह केंद्रात नाही गेलेलो आम्ही.
हां.
हां, एक दोन ठिकाणी आम्ही चौकशी करून आलेलो.
हां.
हां, तर तिकडे बदलापूर साईडला.
हां. ब
ते काय फक्त बायोडाटा दाखवतात मुलींचे वगैरे असं.
बायोडाटा दाखवतात.
हां हां, बायोडाटा दाखवतात.
हां.
त्यांची काय सातशे रुपये फीस लागते.
हां.
ते लोक बायोडाटा मोबाईलवर दाखवतात, मोबाईलवर दाखवतात, नाही तर मग आपलं ऑन ते ऑफिसमध्ये जाऊन दाखवतात.
हं, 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 हं. बरं. आणि आमचं कसं काम चालतं बघितलात?
हो हो, तुमचं काम चालतं कसं बघितलं.
ॲक्च्युअल कसं माहिती आहे, ते लोकं जे पैसे घेणार तुमच्याकडून
ओके.
ते अर्ज तुमचा फायला लावून ठेवतात.
अच्छा.
बरोबर ना?
हो हो.
का काय करतात ते दाखवत बसतात सगळ्यांना?
नाही नाही, त्यांचे फाईलला अर्ज असतात. आता समजा कधी कोण आलं जर सांग विचारायला की बाबा असं असं आहे, ते लोक ते मोबाईलचे फाईल असं त्यांचे बायोडाटा दाखवतात मुलींचे.
हां. मोबाईल मोबाईलमधून दाखवतात.
नाही नाही, त्यांचे एक बंच केलेला असतो बायोडाटांचा पेपरवरती काढून.
हं. हां. तसं दाखवतात.
हो हो.
तुम्ही त्या म्हणजे डायरेक्ट दाखवत, डायरेक्ट बंच पुढ्यात ठेवतात की पैसे भरावे लागतात?
नाही, त्यांनी अगोदर दाखवले बा.
हं.
तुम्हाला नोंदणी करायची असेल तर तुम्ही सातशे रुपये नोंदणी करा असं.
डायरेक्ट फुकटमध्ये दाखवतात बंच?
त्यांनी अगोदर असंच दाखवलं आम्हाला. पण बोलले का तुम्हाला नोंदणी करा आणि तुम्हाला नवीन मुलींचे बायोडाटा आम्ही आणून दाखवू, आलेल्या नवीन मुलींचे असं, नवीन मुली नोंदणी झालेल्या मुलींची.
हं, मग ते मग हं. बरं.
ठीक आहे, मग चांगली गोष्ट आहे ना तिकडे.
आम्ही जाऊन आलो पण तेव्हा लांब पडतं ना बदलापूरला एवढं लांब.
हां.
त्याच्यामुळे हां इकडून सारखं सारखं जाणं होत नाही, त्याच्यामुळे थोडं हे.
बरं, दाखवतात फ्रीमध्ये तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. जर फ्रीमध्ये दाखवत नसतील ना तर मग मग काय?
आणि त्या लोकांचं कसं असतं, ते लोक तुम्हाला नंबर देणार मुलीकडचे, रजिस्ट्रेशन करा, सातशे रुपये भरा, तुम्हाला ते मुलींचे नंबर वगैरे, मुलींच्या घरचे नंबर वगैरे भेटतात, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याशी हे करू शकता असं.
हां. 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 बरं. ठीक आहे.
प्रोसेस काय आहे तुमची?
आमचं वेगळं आहे, आमची सिस्टीम वेगळी आहे. आम्ही यूट्यूब माध्यमातून जमवतो आहे.
ओके.
हां, त्यांचं वे तुम तुम्ही सांगता ते आता मला नक्की कन्सेप्ट समजली नाही आहे, पण तरी पण नाही, तुम्ही म्हणताय ना ते मला नक्की काही कळलं नाही आहे.
का?
एक विचार करा, समजा तुम्ही डायरेक्ट गेला तर डायरेक्ट बंच समोर ठेवणार नाही तुमच्या.
आम्ही त्या दिवशी गेलेलो ना चौकशी करायसाठी, तर म्हटलं तुझे बायोडाटा आहेत का मुलींचे, तर त्यांनी दाखवले एवढे, पण ते लोक बायोडाटा फक्त दाखवला, पण त्या लोकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला नाही ना मुलीचा.
हां. हां. दिला नाही.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर नाही देत ना ते लोक.
हां, मग ते काय करावं लागतं?
तर तुम्ही नोंदणी करायची सातशे रुपयाची आणि मग तुम्ही पुढे हे करू शकता, तुम्हाला ते दाखवणार बायोडाटा ऑनलाईन पाठवणार मोबाईलवरती वगैरे.
हां, म्हणजे कॉन्टॅक्ट बघायचं असेल तर ते पैसे घेणार.
हां हां असं आहे.
असं आहे का? हां, मग आत्ता कन्सेप्ट मला कळते, कारण तेच मला समजत नाही, बाकी काही नाही. मी तेच विचार करत होतो. बरं ठीक आहे. मी काय म्हणतो, आमची आमची कन्सेप्ट बघा तुम्हाला कशी आवडते ती.
हां.
जर म्हणजे आवडत असेल तर आवड आवडते म्हणून सांगा, नाही आवडली तरी तुम्ही सांगू शकता, असं काय नाही.
हो हो.
कारण मला काय राग येणार नाही, कारण मला मी हे बघा, मी जनसेवेसाठी काम करतो आहे. मला मला कसं अजून काय सेवा देता येईल हे मला कळलं पाहिजे.
अच्छा. नाही, मी काय म्हणते, तुमच्याकडे शिक्षक समाजातल्या मुली आहेत का असं कमी शिकलेल्या वगैरे?
ऐक ऐका ऐका ऐका, मी लग्न जमवत नाही मुळात.
अच्छा.
लग्न आपोआप जमतं.
ओके.
हां, ही आमची वेगळी कन्सेप्ट आहे.
अच्छा.
आम्ही काय करतो, आम्ही जे बायोडाटा लोकं देतात त्यांच्याकडून आम्ही पेमेंट घेतो.
हां. ओके. अच्छा.
हां, म्हणजे कसं बाकी असेच लोकं बोलणारे भरपूर असतात.
अच्छा अच्छा.
हां, पण बायोडाटा ज्यांना खरंच गरज असते ते बायो पेमेंट करून बायोडाटा देतात.
ओके.
आणि तो बायोडाटा आम्ही सर्वांना दाखवतो आहे.
अच्छा.
हां, तो फुकटमध्ये दाखवतो.
अच्छा.
फुकट डायरेक्ट फोन नंबर सगळ्यांना देतो आम्ही.
अच्छा.
हां, त्या व्यक्तीचं झालं पाहिजे, कारण त्यांचे पैसे घेतलेले असतात.
ओके ओके, असं समजलं.
हां हां, अशी कन्सेप्ट आमची आहे. मग आम्ही हे यूट्यूबमार्फत करतो, कारण आम्ही प्रत्येकाला हा हात दुखतील ना आमचे दाखवून दाखवून.
हां. हो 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 हो.
फुकट बघणारे भरपूर असतात.
हो हो.
मग फाईल किती वेळा देणार आम्ही खूप लोकांना?
हो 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 हो.
मग आम्ही डायरेक्ट ओपन ठेवतो ह्याला यूट्यूबला, असं आहे.
ओके चालेल. हो हो.
आम्ही आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी टोटल साडेसातशेच्या वरती व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये जे बायोडाटाचे व्हिडिओ आहेत, मला वाटतं पाचशे किंवा साडेपाचशे व्हिडिओ काहीतरी बायोडाटाचे आहेत.
हां सर. अच्छा.
हां, एवढ्या बायोडाटांचे डायरेक्ट नंबर मी फुल टोटली ओपन ठेवलेले आहेत.
ओके. मग त्याचे किती लग्न जमले अजूनपर्यंत?
हां. जमत आहेत भरपूर, काढून टाकतो आहे ना मी.
अच्छा.
काढताना तुम्हाला दिसत असेल बघा.
हो हो.
हां, जे काढताना दिसत आहेत ना ते त्यांची जमतात लग्न.
हां.
मी काय सगळंच सांगत बसत नाही. मला एक ॲक्च्युअल कॉलच एवढे येत आहेत, ते कॉल घेणं शक्य होत नाही मला.
हो. हो हो, समजलं. तुम्ही बघितलं तुमचा व्हिडिओ एक, त्याच्यामध्ये तुम्ही बोललात काय.
हां, व्हिडिओ बघितला ना, असे व्हिडिओ नाही टाकणार मी आता पुढे, कारण मला स्ट्राईक लागत होता.
हं, हं. अच्छा.
हां, स्ट्राईक लागणार होता. स्ट्राईक जर लागला तर नाही म्हटलं तरी पाच सहा लाखाला बऱ्यापैकी आपटणार मी.
ओके.
हां, मग त्यामुळे कसं मी तसले व्हिडिओ नाही टाकणार आता यापुढे.
अच्छा. हां हां.
हां हां, तर ते विषय कसा आहे की आम्ही ज्यांचं काम घेतो आहे, काम म्हणजे बा बायोटा घेतो आहे, त्यांचे आम्ही बायोटा ओपन ठेवतो.
हां.
मी मी स्वतः लग्न जमवत नाही.
अच्छा. ओके.
हां, डायरेक्ट ओपन ठेवतो, त्याचं कुठून ना कुठून होतं. आणि ते कसं होतं, कारण बघणार बघणाऱ्या ज्या मुली आहेत, हां, बघणाऱ्या मुली असंख्य असतात.
हां. हो.
फुकट हवं असतं ना प्रत्येकाला.
हो हो. हो हो हो.
हां, फुकट म्हटल्यानंतर सगळेच बघणार असं असतं. त्याच्यामुळे कसं बघणारे खूप आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना नंबर भेटून जातात.
अच्छा. हां.
आणि आणि नंबर फ्रीमध्ये भेटतात म्हणून ते लोकं अजून बघतात.
अच्छा. ओके, असं आहे काय?
असं. हां, अशी कन्सेप्ट आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही रेकॉर्डिंग टाकतो. रेकॉर्डिंग म्हणजे काय, आता तुम्ही आणि मी बोलताना रेकॉर्डिंग करणार आणि ते ते बोलणं टाकणार, म्हणजे याचा अर्थ काय, खरी माहिती टाकतो आहे, खोटं खोटं काही नाही.
हो हो. हो. हो हो.
गुपचूप रेकॉर्डिंग केल्यामुळे खरं खरं समजतं.
हो हो हो.
हां, खरं सांगतो आम्ही, कुठेही लपवालपवी करत नाही आम्ही.
हो हो. हो हो, समजलं.
हां, जे बायोटा बाकी कागदी बायोटा असतात ते खोटे खोटे असतात.
अच्छा.
हां, आणि दुसरी गोष्ट, आम्ही फोटो दाखवून पेमेंट वगैरे घेत नाही आम्ही कोणाचं.
अच्छा.
हां, मुळात सुरुवातीला सांगतो आम्ही आम्ही लग्न जमवत नाही म्हणून.
हो हो हो.
हां, हे हा प्रकार आमच्याकडे आहे, जेणेकरून लोकांचं लग्न झालं पाहिजे.
हो हो हो.
आणि दुसरी गोष्ट, ज्या मुली कधी आ म्हणजे विचार पण त्या मुलीने केला नाही मॅट्रोमनी म्हणजे काय, लग लग्न कसं जमतं किंवा काय, हे त्यांना माहिती नाही, त्या मुलीसुद्धा बायोटा गंमत म्हणून बघतात.
हां. हां हां. हां हां. अच्छा.
हां, सुरुवातीला.
हो, तसं आता आम्ही पण तसं बघतोय, गंमत म्हणूनच बघत होतो. तर म्हटलं चला बघूया तरी यांना फोन करून असं.
हां, बरोबर. मग ते गंमत म्हणून बघतात आणि गमतीचं रूपांतर नंतर मग ते आकर्षणात होतं.
म्हणून मगाशी व्हॉट्सअपला मेसेज टाकला असं.
म्हणजे कसं, सम समजा आता बघा, एखाद्या मुलाचा बायोटा आहे, त्यांनी गंमत म्हणून बघितला, बघूया तरी कसं आहे काय आहे असं म्हणणार आणि ते बघणार.
हो हो. हो. हो हो हो.
आणि समजा त्यांना आवडला तर त्या मुली कॉल करणार.
हो. हां. अच्छा, असं आहे काय?
हां, मग त्याच्यामध्ये सगळ्याच मुली कॉल करत नाही. जर समजा दहा दहा हजार मुलींनी बघितलं, आपण पकडूया, तर दहा कॉल करतील किंवा पाच कॉल करतील.
हो. हो हो.
आपल्याला समोरून कॉल येतात हे महत्त्वाचं आहे.
हो हो.
हां, नाहीतर कसं होतं, आपण मुलींच्या मागे लागतो आणि मुली पुढे पुढे पळतात.
हो हो.
हां, कारण कसं आपण आपण जर सांगितलं कुठल्या मुलीला तर त्या मुलीला भाव चढतो ना.
<chuckles> हो.
हो हो.
मग त्यापेक्षा समोरून उत्तर येणं महत्त्वाचं असतं आणि कुठून ना कुठून येतच उत्तर.
हो हो.
असं नाही आहे की बाबा हां सगळ्याच मुली नकार देणार, असं नाही आहे ना. काही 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 वेळेला चांगल्या चांगल्या पगारवाल्या मुली नॉर्मल मुलाबरोबर पण लग्न करतात.
हो हो ते तर आहे. हो.
कारण असं नाही आहे की सगळ्यांचेच विचार सेम असतात.
सेम असतात. हो, बरोबर आहे.
कोणी कुठल्याही विचाराचं असू शकतं आणि ती ती व्यक्ती आम्हाला शोधायची असते.
हो.
हां, म्हणून आम्ही बायोडाटा ओपन ठेवतो आहे.
ओके ओके, चालेल.
असं ही कन्सेप्ट आहे आमची. नाहीतर तुम्ही जर शोधायला गेलो आपण प्रत्यक्षात, म्हणजे जर फिरायला गेलो मी, तुमची मुलगी आहे का, तुमची मुलगी आहे का, तर माझे पाय दुखतील.
हो हो. हो. अहो, असं किती मुली आहेत, पण ते आता प्रत्यक्ष समोरासमोर भेटतील त्याची काही शंका नाही ना.
आणि तुम्हाला सांगायचं झालं, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही आजूबाजूला घटना बघितल्या असणार.
हां. हां.
बऱ्याच चांगल्या शिकलेल्या मुलीसुद्धा नॉर्मल म्हणजे जे टपोरी टाईप लोकं असतात किंवा किंवा बेवडे लोकं, व्यसनी लोकं, त्यांच्याबरोबर पळून जातात.
हो हो. हो. हो हो.
मग आणि त्यांना जर चांगला बायोडाटा भेटला तर त्या विचार करतील ना.
<chuckles> हां. हो हो.
मग आणि म्हणून आम्ही हे काम करतो आहे आणि त्यासाठी म्हणजे असं कन्सेप्ट आहे आमची, बाकी काही नाही.
बरोबर आहे. हो. हो हो.
हां, जर त्यांना बायोडाटा दिसत नाही तर मग कुठेतरी ॲडजस्ट करतात त्या पोरी असं.
हो, ते तर आहे.
आणि मग शेवट त्याचा चुकीचा होतो मग असं असं.
हो.
तर त्यासाठी आम्ही काम करतो आहे.
चालेल मग मी वडिलांना वडिलांना विचारते मी. ते मग ते स्वतः फोन करून हे करतील.
हां, हो. नाही असं हे बघा, <clears throat> हे बघा ताई ऐका, मी असं म्हणत नाही, अजून आमचे व्हिडिओ बघा.
हां. त्यांना विचारून सांगतो. हो.
मुळात काय करायचं, तुम्ही सबस्क्राईब केलात का आम्हाला?
हां, सबस्क्राईब नाही केलंय. मी फक्त जसं बघितलं धावता धावता ते आता सबस्क्राईब करते.
हां, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब का करायचं सांगतो.
हं.
हां, सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचा प्रत्येक व्हिडिओ दिसेल.
हां.
तुम्ही बघायचं की न बघायचं हे तुम्ही ठरवा.
हां. अच्छा.
दिसणं महत्त्वाचं आहे. दिसला ना तर तुम्हाला कळेल की आम्ही नक्की काय करतो आहे.
हो. हो हो.
हां, ते महत्त्वाचं आहे. हां, तुम्ही नाही बघितला तरी मी काय नाही बोलणार व्हिडिओ, पण तुम्हाला दिसू तर दे आम्ही काय करतो आहे.
चालेल चालेल. हो. नाही नाही. हां हां.
आणि जर आमचं आमच्याकडून एखादी चूक झाली, एक जरी छोटी चूक झाली आमच्याकडून एक जरी, तरी आम्हाला वाय वाईट कमेंट द्यायची त्या खाली व्हिडिओच्या खालती.
हो हो. हो. <chuckles>
हां, व्हिडिओच्या खालती लिहायचं की स सर तुमचं हे चुकलं आहे, हे हे असं केलं पाहिजे.
अच्छा.
बिनधास्त सांगायचं, तुम्ही ग्राहक आहात, बिनधास्त सांगायचं.
हो, बरोबर.
म्हणजे कसं मला कळू देत ना, मी कुठे चुकलो आहे तर मला कळायला पाहिजे, कारण मी पैसा घेतो आहे ना.
हो. हो, ते तर आहे. मग तुम्ही असं एकटेच आहेत की तुमच्यासोबत टीम वगैरे काय?
हां, मी जे नाही, मी एकटा काम करतो. एकटा म्हणजे मी आणि माझी मिसेस काम करते.
अच्छा, असं आहे का?
टीमवर्क नाही करत. टीमवर्क करायची गरज पडली नाही, कारण कसं ते टीमवर्क कशासाठी करतात, ते फक्त पैसा कमवणे. आम आम्ही जाहिरात घेतो, जाहिरातीतलं आम्हाला केव्हा दहा हजार भेटले तरी आम्ही खुश आहोत, दहा लाख भेटले तरी खुश आहोत, असं काय नाही, कळलं ना.
ते तर आहे. हो. हो.
<laughs> असं.
हो, समजलं.
आणि आम्हाला असं काय नाही, आम्हाला इकडून तुमच्याकडून पण पैसा मिळत असतो, यूट्यूबकडून पण पैसा मिळतो आहे, कळलं ना.
हो.
आम्ही खुश आहोत, आम्हाला काय टेन्शन नाही.
हो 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 हो.
फक्त एवढंच की ग्राहक समाधानी असले पाहिजेत. आम्हाला कधी असं होता कामा नाही की बाबा हां चार दिवस चालतो आहे, नंतर लोकं शिव्या घालत आहेत आणि मग माझा धंदा बंद होणार.
हो.
अच्छा.
तसलं होता नाही. उलट माझी माउथ टू माउथ प्रसिद्धी होते, लोक वाढत आहेत माझे.
हो हो.
हां, हल्ली चालू केलं आहे मी.
हो हो.
हल्ली चालू केलं म्हणजे मी बावीस वर्ष काम करतो आहे, पण हे यूट्यूब आत्ता चालू केलं हल्ली, सात आठ महिने झाले.
अच्छा. हल्ली तरी एखाद वर्ष झालं का? सात आठ महिने झाले?
हो, सात आठ महिने झाले.
हो. नाही, मी आता मागे पण बघितलेलं एकदा मी, पण तेव्हा मी कुठेतरी ट्रॅव्हल करत त्याच्यामुळे मी ते बघितलं, नंतर म्हटलं ह्यांना नंतर फोन करेन, ते विसरून गेली मी.
हां. आणि हां, व्हिडिओ खूप चुकीचे यूट्यूबला येत असतात.
तर म्हटलं हां. हां.
हां, कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही हे तुम्ही ठरवू शकता. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओला माझा फोटो लावलेला आहे.
ते तर आहे. हो हो.
हां, आयडेंटी म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये किती सत्यता आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ बघितला पाहिजे पूर्ण.
हां.
पूर्ण हां, पूर्ण व्हिडिओ बघायचा.
ते तर आहे.
जर चुकलं तर चुकलं म्हणून सांगायचं, बिनधास्त सांगायचं, काही हरकत नाही मला.
अच्छा. हो हो हो.
हां, मी कोणावर रागवणार नाही, काय नाही. कारण शेवटी मी मी फक्त चिडतो मध्ये मध्ये. तो कशासाठी चिडतो?
हां.
कारण लोक विनाकारण त्रास देतात. का कारण काम मला भरपूर आहे, प्रचंड काम आहे.
हो, ते तर आहे. हो.
सगळ्यांशी नाही बोलू शकत. मला दिवसाला कॉल येतात तेच शंभर दीडशे कॉल येतात, सगळे हँडल नाही करू शकत.
ते तर आहे. हां.
दुसरी गोष्ट मॅसेज पण ते खूप असतात, सगळ्यांना उत्तर नाही देऊ शकत.
हो हो.
फोन पण एंगेज लागतात माझे.
हो.
आणि ते आणि त्याशिवाय व्हिडिओ बनवायचे असतात.
हो हो.
हो, एक व्हिडिओ काय रेकॉर्डिंग करून करून अपलोड करून टाकेन लगेच, पण त्याच्यानंतर खूप काम असतं. त्याच्यानंतर तीन चार तासाचं काम असतं आम्हाला.
हो, त्यानंतर मग मागे रिप्लाय वगैरे असतील, त्या लोकांना पण उत्तर द्यायची, ते सगळं पण काम असतं असेल ना?
नाही नाही नाही, व्हिडिओलाच काम असतं. व्हिडिओला तो जो व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करतो ना, अपलोड केल्यानंतर काम असतं त्याच्या पाठीमागे.
अच्छा, ओके ओके. हां हां. अच्छा.
हां, व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसतो, पण विषय कसा आहे, त्याच्या मागे खूप काम असतं.
हो.
आता तुम्ही कुठून बोलताय?
मी मालाडवरून बोलते. माझा भाऊ डोंबिवलीला राहतो.
हां, मालाड. मग डोंबिवलीला राहतो.
हां, मी मालाडवरून बोलते.
ऐका, मग ते व्हिडिओ अपलोड केला, समजा समजा तुमचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केला आणि मी अपलोड केला. अपलोड केल्यानंतर त्यात तिथे डोंबिवलीचा नवरा मुलगा हे हेडिंग देणार.
हां.
हेडिंग दिलं, थंबनेल पण तसंच बनवणार आम्ही, डोंबिवलीचा नवरा मुलगा.
हो. अच्छा.
अपलोड केल्यानंतरच सांगतो आहे. हां हां, मग ते थंबनेल पण तसंच बनवणार.
अच्छा.
थंबनेल म्हणजे काय, व्हिडिओ दिसण्या अगोदर पहिलं दिसतं ना ते, ते थंबनेल.
हां हां.
हां, मग ते तसं पण तसं बनवणार, डिझाईन करणार, ते चांगलं दिसायला पाहिजे तरच लोकं क्लिक मारणार. हां, असं.
बघणार हो.
दुसरी गोष्ट, त्याला टॅग लावणार. मग डोंबिवलीचा नवरा मुलगा हा टॅगसुद्धा असणार.
अच्छा.
त्याशिवाय मुंबईतील नवरा मुलगा हा पण टॅग असणार, कोकणातील नवरा मुलगा म्हणून पण टॅग असणार.
हो हो.
खूप खूप टॅग, कोकणातील विवाह मंडळ म्हणून पण टॅग असेल, डोंबिवलीचं विवाह मंडळ असणार, डोंबिवलीचं वधूसूचक, डोंबिवलीचा मेळावा, डोंबिवलीचा अमुक तमुक सगळं.
हो. अच्छा. Okay okay.
कळलं ना? म्हणजे लोकं बघायला पाहिजे त्याला.
हो हो.
असं जर म्हणजे समजा तो दिसला व्हिडिओ, समजा काहीतरी टाईप करताना तो व्हिडिओ दिसला, दिसल्यानंतर दिसल्यानंतर कसं होतं, मग लोकं टच करायचं की न करायचं हे ठरवणार.
हो. हो हो.
सगळेच लोकं टच करत नाही, लाखो लोकांना दिसतो व्हिडिओ. त्याच्यानंतर टच करणारे फक्त किरकोळ असतात, हजार दहा हजार असतील.
अच्छा.
हां, असं असतं ते. सगळ्यात लोकं टच करत नाही, पण लोकांना जग दिसतो आहे सगळ्या, हे महत्त्वाचं आहे.
हो हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलाचा व्हिडिओ आहे, ते मुलाचा व्हिडिओ कोण मुलं बघणार नाहीत, जरा जरासा बघणार आणि सोडून देणार, आणि मुली बघणार तो व्हिडिओ.
हो हो हो. हो, नाही होणार. हो हो.
हां, फार क्वचित मुलं बघतात, म्हणजे हा याचा फायदा पुरेपूर होतो आपल्याला असं.
हो, ते तर आहे.
हां, मग हे या गोष्टी आम्ही करतो आहे, जेणेकरून भरपूर प्लस पॉईंट ठेवलेले आहेत. त्याशिवाय तुम्ही आम्हाला शिकवता प्रत्येक वेळी, ग्राहक पण सांगतात आम्हाला की बाबा गावडे असं करा, असं करा, असं, म्हणजे जेणेकरून कसं मला कळत जातं की असं केलं असं केलं तर लग्न जुळू शकतं, असं केलं तर लग्न जुळू शकतं.
हो हो. हो. समजलं.
आणि लोकांना आमची कन्सेप्ट आवडली आहे. सगळ्यात महत्त्वाचे आमच्या व्हिडिओच्या खालती कमेंट आहे, ते कमेंट अवश्य वाचा.
हो हो.
हां, नुसते व्हिडिओ बघू नका, व्हिडिओ पूर्ण बघाच, पण कमेंटसुद्धा वाचा. कमेंट वाचल्यानंतर खूप खूप काही कळेल.
हो हो.
हां, ठीक आहे, चालेल.
चालेल.
मी हे तुमचं रेकॉर्डिंग केलेलं आहे.
हो हो, चालेल.
हां, हे अपलोड करतो आहे.
हो हो, चालेल.
हो, चालेल. मित्रांनो, तुम्हाला आमचं काम कसं वाटतं तुम्ही कळवू शकता. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर तुम्ही खालती कमेंटमध्ये लिहा. आम्ही कोणाला फसवत असू तर बिंदास लिहा तिथे की आम्ही फसवतोय लोकांना. आम्ही म्हणजे मी, अमोल गावडे, अमोल गावडे लोकांना फसवत आहे असं बिंदास लिहा. आम्हाला काही दुःख वाटणार नाही, कारण आमच्याकडून चांगलं काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे. मी मित्रांनो याचा पैसा घेतो आहे, मी जे जाहिराती घेतो त्याचा पैसा घेतो आहे, लोकांचं भलं झालं पाहिजे हा माझा उद्देश आहे. त्यामुळे बरेच बघा, बऱ्याच ठिकाणी जे जाहिराती असतात भरमसाठ फी असते, की नुसतं नॉर्मल पेपरची जाहिरात जरी पकडली, पेपरला, टी व्हीला म्हणा किंवा इतर ठिकाणी ज्या जाहिराती असतात, पेपरची जाहिरात जर पकडली तर पेपरवाले दिवसाला हजार दीड हजार रुपये घेतात एक छोटीशी जाहिरात. ती जाहिरात कोणाला दिसतसुद्धा नाही आणि पेपर कोण वाचतसुद्धा नाही. एक विचार करा, पेपर हा लग्नासाठी असतो का? नाही. तरीसुद्धा लोकं पेपर वाचायला घेतला जरी समजा तर ते बघतील का? नाही बघत. मग तरीसुद्धा ते पैसे एवढे घेतात. आणि आम्ही फक्त ल आणि फक्त लग्नासाठी आम्हाला लोकं बघतात. अमोल गावडे म्हटल्यानंतर लग्न जुळवणार हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे इथे तुम्हाला बघणार लोकं. बरेच लोकं आम्हाला सबस्क्राईब करतात. का सबस्क्राईब करतात? कारण आम्ही खरे व्हिडिओ टाकतो आहे. आम्ही जर खोटे व्हिडिओ टाकत असू, बिंदास तिथे लिहा हा माणूस खोटे व्हिडिओ टाकतो आहे, बिंदास लिहू शकता. कारण मी कोणाला रोखणार नाही आणि मी ती कमेंट डिलीटसुद्धा नाही करणार. पण चांगली कमेंट असेल तर ती डिलीट करणार नाही. चांगली म्हणजे कुठली, की अमोल गावडे फसवतो आहे, हे चांगली कमेंट आहे, कळलं ना? असं काही नाही आहे, हे चांगली कमेंट आहे, जनकल्याणासाठी असली पाहिजे, लोकांच्या कल्याणासाठी असली पाहिजे. नाही तर उगाच आरोप केलात माझ्यावरती तर ते चुकीचं आहे. उगाच आरोप कोण करतं? जे मॅट्रोमनीवाले आहेत ते उगाच आरोप करतात, कारण त्यांचं ते बंद होणार पुस्तक. ते जे लुटत आहेत लोकांना, जे चुकीचं कामं करतात, ते त्यांचं बंद होणार कामं माझ्यामुळे, आणि म्हणून ते खोटे कमेंट देऊ शकतात. पण मित्रांनो, अशा असे मॅट्रोमनीसुद्धा हिंमत करत नाही माझ्याकडे कमेंट द्यायची. कारण काय? कारण त्यांना माहिती आहे की आपलं पुस्तक ओपन होणार.
त्यामुळे मित्रांनो तुम्ही देऊ शकता, तुम्ही कमेंट करू शकता. जर मी माझ्याकडून एखादी चूक झाली तर मला ती चूक दाखवून द्या, सांगा की गावडे तुमचं असं असं चुकतं आहे, बिनधास्त सांगायचं जे काय असेल ते, त्यात मी सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन आणि मी माफीसुद्धा मागेन. असं काही नाही, भर व्हिडिओमध्ये मी माफी मागू शकतो, समजलं ना. तर मला अजून खूप चांगलं बनायचं आहे, लोकांसाठी भरपूर काही करायचं आहे. भले मी पैसे घेतो आहे कारण माझा व्यवसाय आहे, पण जरी पैसे पैसे घेतले तर त्याच्यातून चांगलं निष्पन्न झालं पाहिजे. मित्रांनो हे नाही सांगत मी प्रत्येकालाच यश भेटेल हे सांगू शकत नाही मी. कोणाचं लग्न होईल कोणाचं नाही होईल, पण आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो आहे, हे काम आम्ही करतो आहे. समजलं, आम्ही फक्त जाहिरात करतो आहे. आम्ही लग्न का जुळत नाही त्याचं कारण आहे. मुळात कसं आहे, लग्न समजा जुळवलं आणि समजा ती मुलगी पळून गेली तर तर ते आमच्या अंगलट येणार, किंवा न लग्न जमवलं आणि त्या मुलीचा छळ झाला तर ते आमच्या अंगलट येणार. मग त्यापेक्षा आम्ही सुचवतो आहे फक्त, असं असं स्थळ आहे, तुम्ही बघा किंवा नको बघू हे तुम्ही ठरवा. आमचं काम तुम्हाला कसं वाटतं अवश्य कळवा. जर चुकत असेल तर बिनधास्त कमेंट द्या, आणि जर तुम्हाला वाटतं की हा व्हिडिओ शेअर करण्यायोग्यतेचा आहे तर बिनधास्त शेअर करा. धन्यवाद.